या डॉक्टर विशाखाताई गर्गे यांचा सत्कार करत आहे. स्वीकार स्वीकारावे, स्वीकार करावे सत्काराचे, कर्तव्य करतो आम्ही स्वागताने. महानगरपालिकेच्या उपायुक्ता अश्विनीताई गायकवाड. मी विनंती करते सौ ज्योती दातेराव यांना, त्यांनी आपल्या सर्वांच्या लाडक्या मामी सौ सीमाताई भोळे यांचा सत्कार करावा. मी विनंती करते सौ अर्चना पाटे यांना की त्यांनी कामगार आयुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त राजू गुल्हाणे या साहेबांचा सत्कार करावा. मी निवेदिता टाठे यांना विनंती करते की महिला बाल विकास अधिकारी मानसिंग परदेशी साहेब यांचा सत्कार त्यांनी करावा.
आपण 20 ते 16पासून हे काम करतो आणि विशेष म्हणजे कसं, फक्त ह्या याच्यामध्ये कामगार महिला ज्या आहेत, कष्टकरी महिला आहेत, यांच्यासाठी आणि यांच्या पाल्यांसाठी आम्ही काम करतो. स्लम एरियात जातो, म्हणजे यांचं जिथे रहिवास असेल त्या एरियात जातो.
या मुलांचं प्रमाण, शाळाबाह्य मुलांचं प्रमाण खूप कमी आहे. तर आपल्या संस्थेकडून अजून जास्तीत जास्त मुलं कशी शिक्षणामध्ये एनरोल होतील याचे प्रयत्न तुम्ही करावं. मनपा म्हणून आम्ही पण आमचे सर्वतोपरी प्रयत्न करतच आहोत, पण आपली मुलं शाळांमध्ये जावी, रेग्युलर जावी आणि त्याच्यातून भविष्यात पुढं जाऊन त्यांनी काहीतरी चांगलं करावं, यासाठी सर्व इथं उपस्थित असलेल्या महिलांनी स्वतः लक्ष देऊन काम करावं असं वाटतं.
मंचावर उपस्थित मान्यवर आणि या संस्थेशी जुळलेले सगळ्या जणांना खूप खूप अभिनंदन. जागतिक महिला दिनाच्याही शुभेच्छा.
मी मनपा आयुक्त अश्विनी गायकवाड यांना विनंती करते की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
Thank you. Thank you.
दुचाकी आणि चारचाकी वाहन असते, आपण सर्रास ती वापरतो. कुठेही जायचे झाले तरी आपण कधी वाहनात पेट्रोल भरतो, आधी आहे की नाही ते चेक करतो आणि भरतो. तर पेट्रोल पंपावर या प्रतिभाताई नेहमी अविरत सेवा देत असतात. तोवर आपल्याला प्रसन्न वाटत नाही. अगदी त्याचप्रमाणे घराबाहेर कचरा असेल तर तेव्हाही बरं वाटत नाही. बाहेर अंगणात, रस्त्यावर, चौका चौकात जर अशी घाण आणि कचरा असेल.
टीमसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आपल्यासाठी कोणी काही करत आहे म्हणून आपण त्यासाठी त्यांचा सन्मान केला पाहिजे आणि आपण सुद्धा त्यांना योगदान दिलं पाहिजे की आपण त्यांना काहीतरी करून दाखवलं पाहिजे.